नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर धक्कादायक, या लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार नाही ग्रॅच्युइटी पेन्शन, सरकारने नवीन यादी जाहीर केली. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या लाखो कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी आणि पेन्शन मिळणार नाही व सरकारने नवीन यादीत जाहीर केलेले आहे तेही या ठिकाणी आपण संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, धक्कादायक, या लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार नाही ग्रॅच्युइटी पेन्शन, सरकारने नवीन यादी जाहीर केली. बघा अपडेट काय आहे. जर आपण सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी, हा अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकते, कारण सरकारने पेन्शन आणि ग्रॅच्युइटीच्या नियमांमध्ये एक महत्त्वपूर्ण असा या ठिकाणी बदल केला आहे. सरकारने काही दिवसांपूर्वी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम जाहीर केले होते, जे आता अधिक कडकपणे लागू करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. बघा, सरकारने कडक पेन्शन आणि ग्रॅच्युइटी नियम लागू केले. सरकारने या नवीन नियमाच्या अंमलबजावणीसाठी दोन वर्षापूर्वीच म्हणजे Notification जाहीर केले होते, परंतु परंतु काही कारणामुळे ते लागू करण्यात येऊ शकले नाही. मात्र आता या नवीन वर्षाच्या सुरुवातीला या नियमाची अंमलबजावणी करण्यात येईल. काही विभागांमध्ये हे नियम आधीच लागू झाले आहेत, तर इतर विभागांना सुद्धा याचे पालन करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. बघा, कोणत्या कर्मचाऱ्यांना होईल परिणाम. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना या नियमांमुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण या नवीन नियमांमधून फक्त त्या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी ही बंद करण्याची चेतावणी दिली आहे ज्यांची कार्यक्षमता म्हणजे परफॉर्मन्स कमी आहे. सरकारने दोन वर्षापूर्वी म्हणजे C C S pension rule दोन हजार एकवीस रूल आठच्या आधारावर हे नियम या ठिकाणी जाहीर केले होते, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना श्वास रोखला होता. आता प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचे म्हणजे वर्क रिपोर्ट हे मासिक रेटिंग तयार केली जाईल. बघा, प्रत्येक महिन्याची कार्यक्षमता रिपोर्ट कशा पद्धतीने असणार आहे. सरकारने पेन्शन नियम दोन हजार एकवीस मध्ये बदल करताना त्या कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी आणि पेन्शन रोखण्याचे आदेश दिले आहेत, जे काहीतरी चुकतात किंवा अपुरी कार्यक्षमता म्हणजे परफॉर्मन्स दर्शवतात. येत्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक महिन्याची कार्य रिपोर्ट म्हणजे वर्कआउट रिपोर्ट वर्क रिपोर्ट तयार केली जाईल. या रिपोर्टमध्ये त्यांचे अपराध म्हणजे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज आणि कार्यप्रदर्शन यांचा देखील या ठिकाणी समावेश असेल. सध्या हे नियम फक्त फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू आहेत, पण भविष्यात राज्य सरकार देखील त्यांना या ठिकाणी लागू करू शकतात. बघा, नोकरीत अडचण आल्यास काय होईल. जर एखादा कर्मचारी रिटायर होऊन पुन्हा नियुक्त झाला तर त्यावरही हे नियम लागू होतील.
याशिवाय जर कर्मचाऱ्यांविरोधात कोणताही गुन्हा दाखल झाला आणि तो दोषी ठरला तर त्यांच्या पेन्शन आणि ग्रॅच्युइटीवर कट या ठिकाणी लागेल. तसेच कामामध्ये ढिलाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही यामध्ये समाविष्ट केले जाईल. या परिस्थितीत संबंधित विभागाच्या प्रमुखावर निर्भर असेल की तो कर्मचारी किती महिने पेन्शनपासून वंचित ठेवू शकतो, बघा ठेवू इच्छितो. बघा काय होती सरकारची भूमिका. केंद्र सरकारने सर्व विभागांच्या नियुक्ती अधिकाऱ्यांना या नियमाचे पालन करण्यासाठी कडक आदेश जारी केले आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षमता सुधारण्यासाठी एक स्पष्ट या ठिकाणी संदेश मिळेल. बघा एकूणच आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकूणच या ठिकाणी धक्कादायक म्हणजे या लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार नाही ग्रॅच्युइटी आणि पेन्शन, सरकारने नवीन यादी जाहीर केले. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.